हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर काल मी दोन दिवस झालं काही शूट केलं नव्हतं ब्लॉग, कारण की खूप लोड आला होता त्या ऑर्डरचा. तर ते सगळं कंप्लीट झालं आहे आणि एक जुनी साडी पाठवली होती कस्टमरने, त्याचा ड्रेस शिवला आहे. तर बऱ्याच जण आहेत बरं का, बरेच जण ज्यांना घरामध्ये गाऊन घालायला किंवा पॅन्ट टॉप असं लेगीज टॉप, इतकं लेगीजमध्ये तर मला इतकं इरिटेट होतं ना, ते पायाला आपल्याला खरंच किती खा म्हणजे टाईट टाईट वाटतं ते. त्याच्यामुळे ना ढिल्ले जर ड्रेस घालायचे असतील ना तर माझ्याकडून तुम्ही नक्की घ्या. मी आत्तापर्यंत ब्लॉगमध्ये तुम्हाला कधीच म्हटलं नाही की तुम्ही माझ्याकडून ड्रेस घ्या, पण मला असं वाटतं की हा ड्रेस, असा ड्रेस तुम्ही माझ्याकडून घेतला पाहिजे. भलेही असा फ्री लेअरवाला नका घेऊ. आता ह्याला कसा जास्त घेर आहे, थांब जरा.
अनबॉक्सिंग कर.
तर ह्याला जास्त घेर आहे कारण ह्याला तीन लेअर आहेत, एक दोन तीन लेअर आहेत, त्याच्यामुळे हा जास्त घेरवाला आहे. तर हा ड्रेस माझ्याकडे साडेसातशे रुपयाला आहे, कारण की ह्याच्यामध्ये मी पूर्ण पाच मीटर कपडा वापरते साडेतीनशे रुपयाचा. त्याच्यामध्ये वरच्या भागाला मी अस्तर पण देते, हे बघा, खालच्या भागाला नाही देत अस्तर. आणि तुम्ही हा कितीही दिवस वापरा, कितीही वर्ष, ही खराबच होणार नाही. इतका जाडजूड कॉटनचा कपडा आहे ना की हा खराबच होणार नाही. बघा जवळून दाखवते. आणि याची प्रिंटसुद्धा खूप मस्त आहे. माहीत नाही प्रिंट धुतल्यानंतर थोडीफार निघाय निघेल का नाही, पण मला असं वाटत नाही निघेल म्हणून. आणि जरी निघली तरी काही नाही, कारण की कपडा तरी चांगलाच आहे, टिकाऊ आहे, त्याच्यामुळे घरात एवढे प्रिंट गेली तरी चालतं. तर असे हलके फुलके ड्रेस घरामध्ये घातलेच पाहिजेत. खूप मस्त हा कॉटनचा ड्रेस. तर असं नाही हाच तुम्ही नॉर्मल विदाऊट फ्रिलवाला घेतलात ना खाली पायापर्यंत गाऊन टाईप, गाऊन घालण्यापेक्षा ते एक चांगलं आहे. तर कस्टमरनी ना जुनी साडी पाठवली होती, त्याचा मी ड्रेस शिवला दोघींसाठी. आणि अशा साड्या आहेत बघा, ही अशी मऊ साडी, इतकी ते पेपर सिल्क आहे ना, पेपर का तशी आहे ती कपडा. तर ही साडी, हा फ्रॉक, हा ड्रेस त्या घरातही घालू शकतात. का माहिती आहे, कारण ही साडीच इतकी मऊ आहे आणि त्यात अस्तर पण आपण बेबीला आपण कॉटनचा अस्तर दिलेला आहे. हे बघा अशी फ्रॉक आहे, ती घरात पण घालेली इतकी कम्फर्टेबल ही फ्रॉक आहे. बऱ्याच साड्या अशा असतात की आपल्याला नेसताना नको वाटतं, कारण हा हे तर बघा आता पेपर सिल्क कपडा आहे, त्याच्यामुळे हे तर फुगत असणार साडी नेसल्यानंतर, पण आता हा ड्रेस घातल्यानंतर त्यांना एकदम परफेक्ट बसणार आहे. तर हा त्यांच्या बेबीचा झाला, पाठीमागं डोरी लावून दिली, कारण सारखं ते बटन लावायचं नको म्हणून. आणि हा तिच्या आईचा आहे. हे बघा, तुम्हाला डीप पाठीमागं डीप नेक नको असेल घरात घालण्यासाठी तर तुम्ही नॉर्मल नेक पण साधा पण घेऊ शकता, असं काही नाही. पण आता ही साडी घरात पडून पडून होती, त्यांनी माझ्याकडे पाठवली म्हणून मी इतकासा छान ड्रेस शिवला आहे. आणि हा इतका मऊ आहे ना की घरात अजिबात अनकम्फर्टेबल वाटत नाही, टोचायचा तर प्रश्नच नाही, इतका मऊ कपडा आहे. त्यात आपण अस्तर पण देतो, खाली पण बघा फुल घेरला मी इथं अस्तर दिलेला आहे, त्याच्यामुळे ना जुन्या साडीचा उपयोग. मला तर इतके साडीचे ड्रेस आवडायचे. माझ्याकडे ज्यावेळेस मशीन नव्हती ना त्यावेळेस पण मी माझ्या साड्यांचे ड्रेस शिवून घ्यायचे त्या प पहिल्यापासून. त्याच्यामुळे माझ्याकडे साड्या अशा कपाटात नसतात. मी पहिल्यापासूनच साड्यांचे ड्रेस शिवते, पण आता माझ्याकडे अशा साड्याच नाहीत की त्याचा घरामध्ये घालण्यासाठी ड्रेस शिवता येईल. सगळ्या साड्या मी ठेवून येते ना गावाकडेच, त्याच्यामुळे येताना अशा साड्याच आणत नाही. अशा साड्या मस्त वाटतात. तर बघा किती सुंदर असा हा ड्रेस झाला आहे. तर चला आता आज आहे संडे, त्याच्यामुळे आज जरा नॉनव्हेजचा बेत करायचा आहे, कारण इथं आल्यापासून जास्त भेटतच नाही. इथं भेटतच नाही. गुजरात म्हणजे दमणला भेटायचं, खालीच होतं मटन शॉप, चिकन शॉप. इथं मटनच मिळत नाही कारण इकडचे लोकं खात नाही. रूम रेंटसाठी बघताना सुद्धा ते समोरच्याला विचारतात तुम्ही चिकन खाता, नॉनव्हेज खाता. नॉनव्हेज खात असाल तर रेंट रूम देत नाहीत. काही मोजकेच आहे जे देतात रूम, नाही तर देतच नाही. तर चला आता मी ना लगते लग लागते लगेच कामाला, कारण की बऱ्याच दिवसानंतर करतोय. असं पटपट
चांगलं चांगलं चव टेस्ट खरंच.
ह्याच्यातल्या त्यात का वेगळी पेस्ट तयार होती बरं? चिरल्यासारखाच कांदा चिरतोय ना त्याला. नाही माझा मिक्सरला काय झालं, किती वर्ष झाली या मिक्सरला.
पाच वर्ष, पाच वर्ष. लसूण काय ते टाकलं हिरवं काय कोथमीर.
कोथिंबीर पडली, वरनं टाकली पडली, लसूण खोबरं भाभी
गॅस कमी करा पाहिजे थोडा.
तेलच नाही.
मसाला भाजलाय आता.
चिकन सोडायचं.
गॅस थोडासा फुल, गॅस फास्ट. के छान लिहिलाय, नीट लिह, सगळं कंप्लीट कर. चल, के पर्यंत आला आताशी.
किती किती छान आहे.
हां, लय छान आहे, लय छान के आलाय. तर आता याला सांगावं नाही लागत आहे की कर्सिव असाली, त्याला तर समजले ती टेक्निक. I पण मस्त लिहिलाय, आय जे मस्त लिहिलंय. पुरं कंप्लीट कर, एक लेटर कर्सिव कंप्लीट करतो म्हणे मी चाललो खेळायला.
साईड बाय साईड थोडं पाणी गरम करावं लागेल त्याच्यामुळे थोडं.
पाणी मग वरच ठेवून द्यायचं ना, ताट उलट उलट ठेवून त्याच्यावर पाणी, दुसरं मोठं ताट घेऊ ना.
नाही ते ताट छोटं मोठं मोठं.
तर आज आमच्या साहेबाचं चाललंय बघा इथं चिकन, इकडं तंदुरी. तंदुरी म्हणजे आम्ही मसाला तंदुरी टाकलाय, पण आम्ही फ्राय करणार आहे ह्याच्या जाळीवरती मस्त असं. आणि यांचं ना साईड बाय साईड कामं सुरू असतात. आता इथं काहीच पसारा नाही. मी जर केलं असतं ना स्वयंपाक, माझा इथं पसारा झाला असता. यांचं कसं आहे, इकडे हे गरम होतंय तोपर्यंत हे ताट पटकन धुवून घ्यायचं. मस्त त्यांचा मूड चाललाय चिकन वगैरे बनवायचा. आणि किचनमध्ये ना आता पाऊस आहे ना, त्याच्यामुळे उजेड नाही आहे. तर हे पण इकडं दरवाजा आहे, पण व्यव इथंच एवढं दिसतंय, इकडचं दिसत नाही बरोबर. जेव्हा पण हे स्वयंपाक करतात त्यावेळेस ना किचनवरती म्हणजे ह्याच्यावरती एक भांडं नसतं. आणि मी ज्यावेळेस स्वयंपाक करते ना त्यावेळेस माझं इकडं सगळा राडा पडलेला असतो. आणि का काही पण म्हणायचं ह्यांची म्हणजे माझं ना टेस्टच लागत नाही. मग हे उगं ओरडा खायचा, त्याच्यापेक्षा यांचं यांचं झालं असतं की बाबा मॅरिनेट करा, खा, सगळं करण्यापासून माझं चांगलंच होत नाही चिकन. तर मस्त ह्यांनी इकडं हे तंदुरीसाठी केलंय, म्हणजे तंदुरी फ्राय मसाला आम्ही वापरलाय. स्वातीताईंनी त्या पाठवलेला ना तो वाला. आता बघूया टेस्ट कशी आहे, पहिल्यांदाच आम्ही ट्राय करतोय. आणि याला एक तास ठेवायचा आहे साईडला मॅरिनेट करायला. आणि हे एवढा उंच आहे ना किचन, हे उंच खूप आहे. आता बघा ह्यांना ह्यांना तिथपर्यंत असं असं बघावं लागतंय वरनं. तर चला आता सुरू आहे, ह्यांचं झालंय तोपर्यंत आता मी पीठ मळून घेते पटकन.
तू किती कसं करायला लागतंय?
आणि इतकं मस्त बनवतात ना, इतकं
हम्म?
किती करायला पाय.
टेस्टी. रुद्रांना म्हणजे एकदा आमच्या दोघांचं म्हणजे असंच ह्यांनी पण बनवलं आणि मी पण बनवलं आणि रुद्राने दोघांच्यातलं खाल्लं. तर म्हणे मग पप्पाच्याला जशी टेस्ट आहे तशी तुझ्या त्याला टेस्ट लागत नाही. तर यांचं म्हणजे हे कधीतरी करतात. पुरुषांचं कसं असतं ना, पुरुषांच्या हाताला एकदम मस्त टेस्ट राहते, काही पण करू दे. जत्रेतलं वगैरे तर जेवण जास्तीत जास्त पुरुष मंडळींच्याच हातात असतं, कारण ते छान बनवतात. <laughs> ह्यांना पण आवडतं बरं का स्वयंपाक वगैरे करायला, पण ते मोबाईलचा नाद लागला ना मग रील्स बघत बसायचे नुसते, मग म्हणणार कर तुझं तो. तर आज मला पण एवढं काही काम नाही, आज निवांतच आहे, शिलाईचं पण काही जास्त नाही आज. आज काही कटिंगलाच नाही. तोरण बनवायचं होतं तर ती फॅब्रिक कमी पडले त्याच्यामुळे. तर चला आता मी पीठ मळून घेते, तोवर हे शिजतंय तोवर. हां, आधी शिजतंय तोवर मी पीठ मळून घेते, म्हणजे चपाती पण पटकन होऊन जातील.
मी जेवायला जाईपर्यंत ह्या दोघांचं जेवण पण झालं. मी गेले होते निकिताच्या तिकडे, तिकडने येईपर्यंत ह्यांनी घेतलं पण. म्हणला म्हटलं मी म्हटलं मला व्हिडिओ काढायचा होता, तर म्हटलं आता जे राहिले त्याचाच घे. मग मी गरम करायला गेले, कारण थंड झालं होतं आणि मला नॉनव्हेज म्हणजे गरम गरमच आवडतं, जास्त थंड नाही आवडत. मग मी परत गरम केलं, तर गरम करत होती तेवढ्यात हा लपका पडला वरून भिंतीवरून. नशीब माझं की भाजीत नाही पडला, नाहीतर मला इतका वाईट वाटलं असतं की इतक्या मेहनतीनं एवढं छान कालवण केलं आणि ह्या वरनं कलरचा लपका पडला. तर ह्याचं ना फार जास्त टेन्शन आहे इकडच्या घरांमध्ये. त्या दिवशी निकिताच्या घरी तर इतका मोठा ना पूर्ण ना सिमेंटचा गोळा पडला, धाड बॉम्ब स्फोट झाल्यासारखाच आवाज आला. तर तंदुरीवालं पण ना खूप मस्त झालं होतं.
तर आम्ही तांदूळ घेऊन चाललोय वर, कारण की मोर फक्त आमच्याच घरावरती कंटिन्यू थांबतायत. टेरेसवरती ना पत्रा असल्यामुळे. ये बाबा बघ, खा, ये ना, अरे खा रे बाबा खा. इकडं अजून दुसरा ओरडतोय. अरे बाप रे रुदू, त्याने तर बघ पिसाराच फुलवला.
कुठं आहे?
ते बघ ते बघ ते बघ, त्या घरावरती एक जास्तीत जास्त त्या घरावरती आणि आमच्या दोन्हीकडे जास्त थांबतायत मोर.
दिसत नाही. वारा डान्स करायला आला ना.
डान्स करायला लागला तर एक पीस पण पडत नाही त्या घरावरचं. तर टेरेसचं मस्त आहे फरशी, एक पीस नाही पाडत ते, फक्त डान्स करतोय. काय है, क्या है, मोर है, मोर दिख रहा है, क्या कर रहा है मोर?
रोजी करताय.
रोज ही करता है, क्या कर क्या रहा है, पर नाच रहा है. <laughs> रुद्राचे पप्पा रोज म्हणे की रोज मोर येतात तर खायला घालत जा थोडंसं, पण हे ना मोर, हे बघा मी खायला घातला नाही तो तिकडे बाबा पळून गेला तिकडे. हां आता डान्स करेल मस्तपैकी. आता बघा पिसारा फुलवेल, सारखा पिसारा फुलवतात सारखे कंटिन्यू, एक सेकंद नाही थांबत, लगेच पिसारा फुलवतात. हां हे बघा हे बघा फुलवला.
आमचा मी तर फुलवणारच आहे.
मला माहिती आहे लगेच पिसारा फुलवतात, झाकून अजिबात पिसारा नाही, सारखं फुलवत राहतात.
हा, फुलवला फुलवला फुलवला.
फुलवला. तर हे पण इथं ठेवलंय दाणे, ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत, तांदूळ आहेत. आम्ही पण टाकणार आहे ह्याच्यामध्ये, ऑलरेडी तांदूळ आहे त्याच्यात. तर आपण खालीच टाकले, मला माहीतच नव्हतं ह्याच्यामध्ये टाकायचे. आता आणून ह्याच्यामध्ये रुद्र तांदूळ टाकायचे हा रोज. खाली टाकले तर येऊन राहतात. तरी कसं चाललंय डान्स? तर आता ना मस्त जेवण वगैरे आमचं झालं, वरून मोर वगैरे बघून आले, छान वाटतं थोडंसं पण असं मस्त. आणि इथं मी ना हे टाकून घेतलं, जे माझा आधीच्या सोफ्याचा कवर होता ना, त्याचं जे कारपे होतं, सोप टिपॉयचा कवर होता, तर तोच मी इथे टाकलाय, कारण इथली फरशी ना खूप जास्त खराब वाटते मला, त्याच्यामुळे. आता किचन वगैरे पण आवरलं आणि साहेब तर झोपायला गेलेत, मीच राहिले. आज सुट्टी होती तर म्हटलं जरा साफसफाई करूया म्हणून किचनचं पण खालून मस्त आवरून घेतलंय आणि तो कवर टाकून घेतला, म्हणजे थोडंसं ना मला स्वतःला तिथं छान वाटतं उभं राहायला. आणि इकडं पण मस्त सोफ्याचे कवर वगैरे बदलले, पडदे पण धुवायला टाकले सगळं. आज म्हटलं सुट्टी आहे आणि शिलाईचं पण एवढं काही काम नव्हतं मला आज, होतं थोडंसं काम पण सामान नाही आहे त्याच्यामुळे बसली. तर मग म्हटलं ते थोडंसं करून घेऊया. आणि इथं ना ह्याला एक छोटीशी खिडकी आतमध्ये बघ, तिथून मला माहीतच नाही पाणी येतं, आणि तिथून सगळं पाणी आलं, सगळे अस्तर माझे भिजले होते त्या छोट्या खिडकीतून. थोडी उघडी राहते ना, आता आज पाऊस नाही ना तर तिला दाबून दाबून बसवते, नाही तर परत येईल पाणी. तर बघा आता आज म्हणतोय थोडंसं बाहेर जाऊया. तशी हे पार्सल वगैरे पॅक केलेले आहेत ना, ते पण जाणार आहेत आणि पलीकडचे आहेत ना अनबॉक्सिंग करायचे आहेत ते ते दोन्ही. तर चला आता पटपट कामाला लागते. मग संडे आता कसं आठवडाभर झोपायची सवय नाही तर मग संडेला पण झोप येणार. संडेला थोडंसं रिलॅक्स असतं पण नाही झोप वाटत मग. सवय एकदा झोपायची सवय मोडली ना दुपारची की परत नाही झोप येत. तर चला.
कवर ना मी डायरेक्ट मशीनमधून काढलेत आणि लटकवूनच लागते लगेच, कारण त्याच्यामध्ये पाणी राहतच नाही. माझ्या मशीनमध्ये ना नव्वद टक्के कपडे सुकून निघतात, पाणी तर राहतच नाही. अगदी गरम गरम पण लागतात, खूप गरम असे लागतात, हात लावला ना तर मस्तच वाटतं. तर त्याच्यामुळे मी बाहेर नाही कपडे सुकायला टाकत, कारण आतल्या आतच सुकतात. मग म्हटलं पडदा अडकवूनच टाकूया, कारण वारं खूप सुटतंय ना, तर थोड्या अगदी पाच दहा मिनटातच त्यातला जो काही थोडासा ओलसर आहे ना तो पण निघून जाऊन मस्त सुकेल. बाहेर टाकला ना तर परत पाऊस येतो आणि परत मग ती सुकलेली कपडे भिजतात, त्याच्यामुळे नकोच. तर हे सगळं आवरून घेतलं. आणि आता टेबल ना, हा टेबल खरंच खूप छान आहे आणि मला तरी म्हणजे मी मला लागला ना मी इकडं ओढून घेऊ शकते, परत इकडं ठेवू शकते, त्याच्यामुळे मला बरं वाटतं. इस्त्री वगैरे करायला पण छान आहे.
रुद्र रुद्रू नको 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 नको, जाईल मग ते, जाईल मग.
जाऊ दे ना, नाही ती जात, नाही जात, नाही जात, नाही जात बाळा. घे हलवला
नेक्स्ट ना.
बिचारा.
नको रुद्रा, नको रुद्रो, जाईल. अरे खा बाबा. ए खायला लागला, खायला लागला तांदूळ, राहू दे. हे बघ खायला लागला.
तर खूप दिवसातून म्हटलं आल्यापासून कुठेच गेलो नाही, तर म्हटलं आज जाऊया थोडंसं. तसं बाहेरचं पण एवढा पाऊस उघडला आहे पण रस्ता वगैरे सगळं ओलंच आहे, तर तरी पण म्हटलं थोडंसं बाहेरून येऊ, कारण मग रुद्र पण चिडचिड करतो दिवसभर घरात. मग संध्याकाळी तोच म्हणणं होतं चल कुठेतरी चल घेऊन, तर म्हटलं पे फेस मास्क लावूया. तर मी तर पिल ऑफ मास्क लावते, खूप मस्त आहे. लावायचा आणि सुकल्यानंतर ओढून काढायचा. ह्याने ना पिंपल्स वगैरे पण असतील ना तर त्या पूर्ण ना जिरतात पिंपल्स पूर्ण, अजिबात राहत नाही. त्याच्यामुळे जर असेल ना पिंपल्सचा वगैरे प्रॉब्लेम तर हा मास्क लावायचा आणि सोबत स्क्रब पण करायचं. मला एव्हरयूथच्या ना दोन्ही पण प्रोडक्ट ना खूप आवडतात, स्क्रब पण आणि पिल ऑफ मास्क पण. तर आता मी लावते.
बघ किती आधी बघ तिकडे किती
किचकट किचकटमध्ये तर अजिबात जावंच वाटत नाही तर रस्त्याला.
मातीला तलाव, मातीला तलाव.
bharuchमध्ये जास्त काही पिकनिक स्पॉट नाही आहेत, हा एकच आहे माथेरिया तलाव म्हणून, स्वामीनारायण टेम्पल आणि एक नर्मदा नदी, एवढे दोन तीनच आहेत. तर आहे तोवर मग ते फिरून घ्यायचं. तर छान होतं बरं का इथलं.
चल या इकडनं बाजूने ये, बाजूने ये, बस झालं, तिथली संपली, संपली तिथली, उडली. तर आम्ही ना आत्ताच आलो बाहेर जाऊन, म्हणजे एक जणांच्या इथे गेलो होतो, त्यांनी डायरेक्ट जेवायलाच घेऊन गेले बाहेर. तसं सकाळचं <laughs> म्हणजे कसं संडेला मी सकाळचं आणि संध्याकाळचं दोन्हीच आम्ही सकाळीच बनवतो. मग संध्याकाळी फक्त जिरा राईस लावायचं, मस्त होतंय. आणि आज चपाती पण खूप जास्त शिल्लक राहिल्या होत्या, तर आजचं जेवण बाहेरच झालं. एक नवीन रेस्टॉ रेस्टॉरंट पण चालू झालं होतं आणि मस्त जेवण वगैरे करून आलो. आणि हवाला टी शर्ट बघा, तर मस्त दिसतोय. थोडंसं फिरलो आज बाहेर, कारण पाऊस नव्हता त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं फिरूया, नाहीतर काहीच होत नाही, कुठं नाही जाणं झालं ना मग ते आपल्याला अजून कसं तरी होतं. ज्यांच्या घरी गेलो होतो ना ते आता शिफ्ट झाले, तर त्यांचं तर म्हणणं आहे की उद्याचं उद्या वाटलंच तरी सोडायला तयार आहे bharuch. इतके वैतागलेत ना की म्हटले आजच्या आज म्हटलं ना तरी पण सोडतो, इतकं ते तर म्हणजे त्यांना तर जास्तच त्रास झाला आहे. म्हणजे त्यांचं तर ना गाडी मागं अडकली, सगळं म्हणजे इतकं विचित्र झालं ना की bharuch कुणालाच आवडत नाही आहे, कारण अजिबात आता येताना तर इतकं जाम ट्रॉफिक होतं ना, कसं कसं साईडने कडेकडेनी कडेकडेनी गाडी आली, ते मागच राहिले. आम्हाला म्हटलं कुठे अडकले, मग नंतर आम्ही थांबलो, म्हटलं आले का नाही बघावे. तर आता पटकन हे सगळं
ठेवते भरून आणि स्किन केअर करते. आणि आता मी थोडंसं ना माझं स्किन केअर करते, त्याच्यामुळे ना चेहरा पण आणि छान वाटतो आणि केसामध्ये पण थोडंसं रोजमेरी वॉटर वगैरे, सॉरी रोजमेरीचा तो स्प्रे आहे ना तो पण स्प्रे करते. तर आता थोडंसं स्किन केअर करते आणि मग झोपतो. तर चला.
खरं सांगू, मला तर स्किन केअर म्हणजे काय माहीत नव्हतं, पण मी थोडं थोडं आता करते, तर मला स्वतःच्या चेहऱ्यामध्ये भरपूर बदल जाणवतो आणि तेवढंच आपण आपल्या स्वतःकडे लक्ष देतो, कारण की तेवढंच बघूयात कसं चेहरा कसा दिसतोय वगैरे, म्हणजे असं स्वतःला वाटतं. तर मी हे ना रात्रीचं आता हे जी काही क्रीम आहे ना ती वापरतेच डार्क सर्कलसाठी. जातात का नाही माहीत नाही, पण छान वाटतं, रिलॅक्स वाटतं. थोडासा मसाज आणि त्या निमित्ताने का का होईना थोडंसं तरी चेहऱ्याला दोन बोटं लागतायत, हात लागतोय, तेच खूप आहे. तर आता पटकन हे करून घेते, कारण बाकीचं पण थोडंसं काम आहे अजून. तर आता सकाळी ना साडेनऊ वाजताच ते पोस्ट ऑफिसवाले सर येतात पार्सल न्यायला, त्याच्यामुळे मला आता हे पॅक करूनच झोपावं लागणार आहे, किती पण उशीर होऊ द्या. तर म्हटलं पटकन घड्या घालून घेते आणि त्याच्यानंतर पॅक करते, ॲड्रेस वगैरे लिहून सगळं रेडी करून ठेवते, म्हणजे सकाळ ते कधी काय येणार. तर चला आता आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.